मराठा आंदोलकांवरती झालेले लाठी हल्ले, एकदा नव्हे तर दोन दोन वेळा अडवला गेलेला रस्ता, नारायण राणे आणि त्यांचे साथीदार यांनी केलेली काही चुकीची वक्तव्य, केलेले आरोप आणि त्याचबरोबर एकूण 6 वेळा मनोज जरांगे पाटलांनी केलेली उपोषणं, गेल्या 13 महिन्यांपासून मराठा समाजाचे झालेले हाल, या सर्वांचा हिशोब होणार अशा पद्धतीचे फक्त काही मुद्दे मी या ठिकाणी सांगितलेले आहेत. परंतु यासारखे शेकडो मुद्दे आत्ता माझ्यासमोर आहेत. त्यातील काही प्रमुख मुद्द्यांचा उहापोह आणि त्याचं विश्लेषण मी या ठिकाणी करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ आपण सर्वांनी शेवटपर्यंत पहा. <clears throat> नमस्कार, मी SR Pawar आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR Pawar हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि थेट आजच्या विषयावरती येतो. विषय आहे हिशोब होणार. हिंदीमध्ये ज्या पद्धतीनं सांगितलं की हिसाब होगा और बराबर होगा, अशा पद्धतीचं विश्लेषण मी या ठिकाणी करणार आहे. <clears throat> मराठा समाजाला जी हाणमार झाली किंवा जो लाठी हल्ला झाला तो तर फार जुनी गोष्ट आहे, परंतु 2 दिवसापूर्वी आंतरवाली सराटीमध्ये आणि त्यातल्या त्यात वडीगोद्रीमध्ये ज्या पद्धतीने मराठा तरुणांना, 2 तरुणांना ज्या पद्धतीने मारहाण झालेली आहे ती अतिशय दुर्दैवी होती. ज्या मराठा समाजाने आजपर्यंत अशा पद्धतीने एवढी उपोषणं झाल्यानंतर आणि <clears throat> त्या ज्या ठिकाणावरून मराठा समाज आंतरवालीकडे जात होता त्याच रस्त्यावरती जेव्हा हाकेंचं आंदोलन सुरू होतं, हाकेंचं उपोषण सुरू आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा काही OBC बांधव त्या ठिकाणी आहेत, परंतु मराठा समाजाने अशा पद्धतीने हाणमार केलेली नाही. सुरुवात झाली, सुरुवात केली ती OBC तरुणांनी केलेली आहे किंवा त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या काही लोकांनी केलेली आहे. त्यातही एक मनसेचा पदाधिकारी आहे अशा पद्धतीची बातमी सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. घडलेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. अशाच पद्धतीनं एकमेकांनी एकमेकांवरती हल्ले करावेत का, तर मुळीच नाही. हे संपूर्ण आंदोलन शांततेमध्ये व्हावं. मात्र काही चुकीच्या गोष्टी यामध्ये घडलेल्या आहेत का, तर हो, निश्चितपणे घडलेल्या आहेत. <clears throat> जो मराठा समाज या महाराष्ट्रात सर्वात जास्त आहे आणि तो जेव्हा त्याचा काहीतरी हक्क मागण्याचा प्रयत्न करत आहे तेव्हा सगळेच्या सगळेजण त्याच्यावरती तुटून पडलेले आहेत. अशा पद्धतीचं चित्र गेल्या 13 महिन्यांपासून महाराष्ट्रामध्ये आपण पाहत आहोत. त्यातील अतिशय दुर्दैवी गोष्ट 2 दिवसापूर्वी घडली. काही तरुण त्या ठिकाणाहून जात होते. जेव्हा एक मोटरसायकलवरती 2 तरुण जात होते तेव्हा काही जमाव त्या ठिकाणी त्यांच्यावरती तुटून पडला आणि त्या 2 तरुणांना, मराठा समाजातील तरुणांना हाणमार झाली, <clears throat> मारहाण झाली. ज्यांच्याकडून मारहाण झाली ते अजूनही अटक झालेले नाहीत किंवा त्यांच्यावरती अजूनही पोलीस कारवाई झालेली नाही, हे सुद्धा अतिशय दुर्दैवी आहे आणि याच गोष्टीचा हिशोब होणार, हो निश्चितपणे होणार.
<clears throat> हिंदीमधलं ते वाक्य मी पुन्हा पुन्हा उच्चारणार आहे, हिसाब होगा और बराबर होगा. दुसरं असं की अंतरवाली सराटीकडे जाणारा रस्ता एकूण 2 वेळा अडवला गेला. उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी सुद्धा तो अडवला गेला. मात्र नंतर मनोज जरांगे पाटील यांनी काहीतरी ॲक्शन घेतली, भूमिका घेतली, एक वक्तव्य दिलं आणि त्यानंतर हा रस्ता मोकळा केला गेला. त्यानंतर मग मराठा समाजाचे तरुण त्या ठिकाणाहून, आंदोलक त्या ठिकाणाहून जाऊ शकले. एक दिवस गेल्याच्या नंतर परत एकदा तो रस्ता बंद केला गेला <clears throat> आणि आता माझ्या माहितीप्रमाणे 7-7, 8-8 किलोमीटर दूरवरून लोकांना त्या ठिकाणी जावं लागतंय. पाऊस झालेला आहे, रस्त्यावरती चिखल आहे, रस्ता खराब आहे, अडीअडचणीचा आहे, गाड्या स्लिप होत आहेत आणि अशाही पद्धतीने मराठा समाज लाखोंच्या संख्येने अंतरवालीमध्ये पोहोचत आहे. हा मराठ्यांवरती अन्याय नव्हे काय? आणि जर असेल तर मग याचा हिशोब होणार की होणार नाही? तर त्याचा हिशोब 100% होणार. लोकसभेमध्ये तो झालेला होता आणि तरीसुद्धा तुम्ही जर जागे झालेले नसाल तर याचा हिशोब विधानसभेमध्ये होणार. हिंदीमधलं ते वाक्य परत एकदा मी उच्चारतोय की हिसाब होगा और बराबर होगा. 2 वेळा तुम्ही रस्ता अडवला. खरं म्हणजे <clears throat> हाकेंचं आंदोलन त्याच रस्त्यावरती किंवा त्यांचं उपोषणाचं ठिकाण त्याच रस्त्यावरती देण्याची आवश्यकता होती का? तर त्याची आवश्यकता नव्हती. ज्या पद्धतीने हाकेंचं जे गाव आहे, हाकेंचा जो जिल्हा आहे, हाकेंचा जो तालुका आहे, त्या ठिकाणी त्यांना परवानगी द्यायला हवी होती, त्या ठिकाणी त्यांनी उपोषण करायला हवं होतं. मात्र हाकेंनी सुरुवातीला आंतरवालीमध्येच उपोषण करणार अशा पद्धतीची भूमिका घेतली, जी पूर्णपणे चुकीची होती. त्यानंतर वडीगोद्रीमध्ये उपोषण करणार, वडीगोद्रीमध्ये हरकत नव्हती, मात्र ज्या ठिकाणावरून मराठा आंदोलक जाणार आहेत त्याच रस्त्यावरती तीच जागा देण्याची आवश्यकता नव्हती. बाकी इतरही अनेक जागा होत्या, जो हायवे होता किंवा इतर काही रस्ते होते किंवा इतर बरेचसे ठिकाणं होते, त्या ठिकाणी हाकेंच्या आंदोलनाला परवानगी देता आली असती. मात्र पोलिसांनी आणि गृह खात्याने अगदी त्याच ठिकाणी हाकेंना परवानगी दिली ज्या ठिकाणावरून हे सर्व मराठा आंदोलक जाणार होते. आणि हाकेंना परवानगी देऊन त्यानंतर अडवलं कुणाला, तर ते मराठा समाजाला अडवलेलं आहे, जो मराठा समाज शांततेमध्ये त्या ठिकाणाहून जात होता. वडीगोद्रीपासूनही 1-2 किलोमीटर अंतर <clears throat> होतं. सर्वांकडेच गाड्या होत्या असं नव्हतं, काही आंदोलक पायीही जाणार होते, जात होते. त्याही आंदोलकांना अडवलं गेलं आणि त्यांना दुसऱ्या रस्त्याने थोडंसं दूरवरून अक्षरशः 7-7, 8-8 किलोमीटरवरून जाणं भाग पडलं. नुकताच पाऊस पडलेला आहे, चिखल आहे, अनेक व्हिडिओ समोर आलेले आहेत, चिखलाचा रस्ता आहे, गाड्या स्लिप होत आहेत, बरेचसे आंदोलक हे मोटरसायकलवरून येत आहेत, ते आंदोलक पडण्याची भीती आहे, गाड्या घसरत आहेत, ॲक्सिडेंट होण्याची शक्यता सुद्धा त्या ठिकाणी आहे. रस्ता छोटासा आहे आणि त्याच रस्त्यावरून हे लाखो तरुण आणि लाखो आंदोलक त्या ठिकाणी जात आहेत. ही गैरसोय खरं म्हणजे प्रशासनाने केलेली आहे आणि याच गोष्टीचा हिशोब होणार का, तर 100% होणार आहे. पाऊस आहे, चिखल आहे, चिडचिड आहे आणि त्या ठिकाणावरून ती लोकं जात आहेत. ज्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे त्या ठिकाणी कुठलीही व्यवस्था शासनाच्या माध्यमातून झालेली नाही, शासनाने केलेली नाही.
छोटासा मंडप आहे, त्या ठिकाणी काही लोक बसलेले आहेत आणि उरलेले लोक अक्षरशः पावसात उभे राहून या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आपण बघितलेले आहेत. या लोकांना कुठलाही निवारा त्या ठिकाणी नाही, कुठलीही सुरक्षितता नाही, कुठलीही पाण्याची व्यवस्था शासनाच्या मार्फत केली गेलेली नाही. पाण्याची व्यवस्था अक्षरशः आंदोलक <clears throat> गावोगावी पैसे, थोडेफार पैसे गोळा करून त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करत आहेत. त्याचेसुद्धा काही व्हिडिओ आलेले आहेत. त्या ठिकाणी कुठलीही जेवणाची व्यवस्था नाही, कुठलंही मोठं हॉटेल नाही किंवा जेवणाची कसलीही सोय नाही. उपासमारसुद्धा या लोकांची होत आहे. रात्र असो बेरात्र असो, अशा पद्धतीने आंदोलक त्या ठिकाणी जात आहेत. त्या ठिकाणी कुठलीही व्यवस्था केलेली नाही. या सर्वांचा हिशोब होणार का? तर हो, 100% होणार. जो लोकसभेमध्ये झालेला होता, दिसलेला होता आणि सरकार अजूनही जर जागा झालेलं नसेल तर याच गोष्टीचा हिशोब विधानसभेमध्ये का होऊ नये असा प्रश्न थेट आपण विचारू शकतो. आणि त्याचा हिशोब होणार का? तर 100% होणार. <clears throat> दुसरा असा आहे की <clears throat> बीड जिल्हा बंद होता, धाराशिव बंद होता, त्यानंतर मग आता पुणे जिल्हा बंद, अहमदनगर जिल्हा बंद, त्यानंतर जालना जिल्हा बंद, अशा पद्धतीने अनेक जिल्हेच्या जिल्हे बंद होत आहेत. आणि एवढं होऊनही सरकारमधील एकही व्यक्ती दखल घ्यायला तयार नाही किंवा ते सरळ सरळ जाणून बुजून या आंदोलनाकडे दुर्लक्ष करत आहेत. खरं म्हणजे तुम्ही सत्तेवर आमच्यासाठी बसलेले आहात, तुम्हाला सत्तेवरती आम्ही बसवलेलं आहे आणि तुम्ही आमच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहात. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे खरं म्हणजे ते पदावर आहेत म्हणून त्यांना आपल्याला बोलावं लागेल. तुम्ही पदावरती आहात, तुम्ही या राज्याचे प्रश्न सोडवण्याची जबाबदारी तुम्ही स्वीकारलेली आहे. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली म्हणजे तुम्ही आमचे प्रश्न सोडवण्याची जबाबदारी स्वीकारलेली आहे. तुमच्यात जर पात्रता नव्हती तर तुम्ही त्या पदावरपर्यंत जायला नको होतं. मात्र तुम्ही अक्षरशः एका पक्षाला गद्दारी करून तो पक्ष फोडून तुम्ही एका विशिष्ट पक्षांसोबत गेलेला आहात, सरकार स्थापन केलेलं आहे आणि मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर तुम्ही विराजमान झालेले आहात, बसलेले आहात. तुमची जबाबदारी आहे की हे प्रश्न सोडवणं. प्रश्न सोडवण्याची ही जबाबदारी तुमची आहे. जे आंदोलन चाललेलं आहे त्या आंदोलकांची भेट घेण्याची ही जबाबदारी तुमची आहे. आंदोलन मध्ये ज्या मागण्या आहेत त्या मागण्या समजून घेण्याची ही जबाबदारी तुमची आहे आणि या मागण्या सोडवण्याची जबाबदारी सुद्धा तुमची आहे. मात्र तुम्ही अजूनही हे प्रश्न सोडलेले नाहीत. तुम्ही सरळ सरळ या आंदोलनाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहात, जाणून बुजून दुर्लक्ष करत आहात. या गोष्टीचा हिशोब होणार का? तर होय, 100% होणार. दुसरं असं की या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि बोललं असं जातं की सगळंच्या सगळं सत्ताकारण ज्यांच्याकडे आहे आणि ज्या सगळी सूत्र ज्यांच्याकडे आहेत ते देवेंद्र फडणवीस आहेत, जे या राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत <clears throat> आणि गेल्या 1-2 वर्षापासून ते स्वतः उपमुख्यमंत्रीसुद्धा आहेत, राज्याचे गृहमंत्री आहेत, पोलीस खात्याचे प्रमुख आहेत आणि असं असूनही तुम्ही सुद्धा या आंदोलनाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे आणि ते सुद्धा जाणून बुजून तुम्ही दुर्लक्ष केलेलं आहे. या गोष्टीचा हिशोब होणार का? तर होय, 100% होणार.
तुम्हाला आत्ता कदाचित मजा वाटत आहे किंवा कशा पद्धतीने लोकांचे हाल चाललेले आहेत, कसे दोन समाज तुम्ही एकमेकांच्या समोर उभे करत आहात, त्यांच्यामध्ये भांडणं लावून देत आहात, प्रश्न अजून सोडवलेला नाही, सोडवण्यासाठी तुम्ही गंभीर नाही, तुम्ही अजून एकदाही आंतरवाली सराटीमध्ये आलेला नाहीत किंवा कुठल्याही मराठा <clears throat> आंदोलकांशी तुम्ही अशा पद्धतीनं चर्चा केलेली नाही, मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा केलेली नाही, त्यांच्या मागण्या तुम्ही समजून घेतलेल्या नाहीत किंवा त्या सोडवण्यासाठी तुम्ही प्रामाणिक प्रयत्न केलेला नाही, या सगळ्या गोष्टींचा हिशोब होणार का? तर हो, 100% होणार. त्यानंतर अजून एक जण आहेत जे राष्ट्रवादी पक्ष फोडून त्यातली काही लोक एकत्र सोबत घेऊन ते महायुतीमध्ये गेलेले आहेत, जे अजितदादा पवार. आणि अजितदादा पवार जेव्हापासून राजकारणामध्ये आलेले आहेत तेव्हा त्यांना आणि त्यांच्या पक्षाला खऱ्या अर्थाने कोणी सपोर्ट केला होता तर तो मराठा समाजाने केलेला होता. तेच अजितदादा सध्या पूर्णपणे डोळे झाक करत आहेत, कानाडोळा करत आहेत. जे आंदोलन चाललेलं आहे ते मला माहीतच नाही अशा पद्धतीनं त्यांचं एकूण वर्तन आहे आणि मी त्या गावचा नाहीच अशाच पद्धतीनं ते वागत आहेत. त्यांनी अजूनही कुठलंही वक्तव्य या आंदोलनाच्या संदर्भाने केलेलं नाही किंवा ही संपूर्ण आंदोलन समजून घेण्याचा प्रयत्न केलेला नाही. ते एकदाही आंतरवाली सराटीमध्ये आलेले नाहीत, मराठ्यांचे प्रश्न समजून घेतलेले नाहीत आणि त्याच मराठ्यांच्या जीवावरती तुम्ही आत्तापर्यंत सत्ताकारण केलेलं आहे, वेगवेगळी पदं भोगलेली आहेत, मंत्रिपदं भोगलेले आहेत आणि जी कोट्यावधी अरबो रुपये तुम्ही जे जमा केलेले आहेत ते याच समाजाच्या आधारावरती केलेले आहेत आणि तरीसुद्धा या समाजाच्या प्रश्नाकडे तुम्ही पूर्णपणे डोळेझाक करत आहात. नव्हे, छगन भुजबळसारखा एक मंत्री तुम्ही या लोकांवर बोलण्यासाठी सोडलेला आहे. या गोष्टीचा हिशोब होणार का? तर हो, 100% होणार आणि याचा हिशोब लोकसभेमध्ये झालेला सुद्धा होता. अजितदादा पवार यांचं एकही जागा निवडून आलेली नव्हती, ती विधानसभेमध्ये सुद्धा एकही जागा निवडून येऊ शकणार नाही अशा पद्धतीची ताकद मराठा समाजामध्ये आहे का? तर हो, 100% आहे, ते तुम्हाला दिसू शकतं. तर मग ज्या पद्धतीनं ही सगळी लोकं दुर्लक्ष करत आहे त्याचा हिशोब होईल का? तर होईल, हिशोब होणार. त्यानंतर ह्या तीन लोकांच्या पलीकडे अजून एक मंत्रिमंडळ नावाचा प्रकार आहे. मंत्रिमंडळांमध्ये एक जबाबदार मंत्री अनेक आहेत, ही लोकंसुद्धा याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहेत. <clears throat> ज्या बीडमध्ये हे आंदोलन सुरू आहे आणि एक केंद्र आहे, त्याचे जे पालकमंत्री आहेत धनंजय मुंडे, हे सुद्धा या प्रश्नाकडे जितक्या गांभीर्याने बघायला हवं तितक्या गांभीर्याने ते बघताना आपल्याला दिसलेले नाहीत. मग तुम्ही अशा पद्धतीनं जर गंभीर नसाल तर हिशोब होणार का? तर हो, 100% होणार आणि का होऊ नये. <clears throat> दुसरं असं की काही जणांची अतिशय दुर्दैवी वक्तव्य आलेली आहेत. त्यातलं प्रमुख नाव होतं छगन भुजबळ यांचं. छगन भुजबळ हे संविधानिक पदावर होते, एका खात्याचे मंत्री आहेत आणि मंत्री असताना सुद्धा तुम्ही याच राज्यातील काही लोकांच्या विरोधात उघड उघड भूमिका घेत आहात, बोलत आहात, अतिशय दुर्दैवी वक्तव्य तुम्ही देत आहात कुठल्या तरी एखाद्या समाजाविषयी.
ज्या समाजाने तुम्हाला मतदान केलेलं आहे, जो समाज महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्राचा नागरिक आहे, त्याच समाजाविषयी तुम्ही अतिशय दुर्दैवी वक्तव्य दिलेली आहेत, तर त्याचा हिशोब होणार का? तर होणार. फक्त भुजबळांनीच नव्हे तर आत्ता ज्या हाके ज्या पद्धतीने बोलत आहेत तेही फार चुकीचं आहे. ते अशा समाजाबद्दल बोलत आहेत की ज्या समाजाचे फार मोठे उपकार या महाराष्ट्रावरती आहेत, या देशावरती आहेत आणि गेल्या अनेक पिढ्यानपिढ्या ज्यांनी खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला जगवलं तो शेतकरी समाज आणि तो मराठा समाज याच्या विरोधात हाके ज्या पद्धतीनं बोलत आहेत आणि ज्या खालच्या पातळीवर जाऊन बोलत आहेत याचा हिशोब होणार का? तर होणार. त्यानंतर मग राणे असतील जे मंत्रिपदावरती आहेत, त्यांची दोन मुलं असतील, ती ज्या पद्धतीनं बोलत आहेत ते फक्त जरांगेंच्या विरोधात बोलतात असं नाही, तर ते संपूर्ण मराठा समाजाच्या विरोधात बोलत आहेत. आणि मराठा समाज आता जरांगे पाटील यांना <clears throat> प्रति शिवाजी मानत आहे आणि त्याच जरांगेंच्या विरोधात तुम्ही बोलता आणि मराठा समाजाच्या विरोधात बोलता, याचा हिशोब होणार का? तर होणार. त्यानंतर अजून काही लोक आहेत जसं की प्रसाद लाड आहेत, प्रवीण दरेकर आहेत, ही लोकंसुद्धा अतिशय चुकीच्या पद्धतीने बोलत आहेत, मराठा समाजाच्या विरोधात बोलत आहेत, जरांगे पाटलांच्या विरोधात बोलत आहेत. दुसरा अजून एक आहे जो वकील आहे गुणरत्न सदावर्ते, हा सुद्धा अतिशय खालच्या पातळीवर जाऊन बोलत आहे, तो मराठा समाजाच्या विरुद्ध बोलत आहे. आणि खरं म्हणजे आत्तापर्यंत हे लपून राहिलेलं नाही की गुणरत्न सदावर्ते आणि देवेंद्र फडणवीस किंवा गुणरत्न सदावर्ते किंवा भाजप यांचे काय संबंध आहेत किंवा गुणरत्न सदावर्ते यांची वक्तव्य नेमकी कुणाला सपोर्टिव्ह असतात हे सुद्धा अजून आत्तापर्यंत लपून राहिलेलं नाही. तेव्हा गुणरत्न सदावर्ते त्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत जी जी वक्तव्य दिलेली आहेत त्या सर्व वक्तव्यांचा हिशोब होणार का? तर 100% होणार. <clears throat> दुसरं असं की मी सुरुवातीला सांगितलं होतं की जो लाठी हल्ला झालेला होता त्या लाठी हल्ल्याचा परिणाम म्हणजे आत्तापर्यंत हे आंदोलन सुरू आहे आणि त्याच लाठी हल्ल्याचा परिणाम लोकसभेमध्ये दिसलेला होता का? तर दिसलेला होता. आणि त्याच लाठी हल्ल्याचा परिणाम आत्ताही दिसेन का? तर हो, 100% दिसणार. आणि हिशोब होणार का? तर हो, हिशोब होणार. मराठा समाजाचे जे आंदोलक आहेत की प्रमुख आहेत संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं आत्ता 6वं उपोषण सुरू आहे. आत्तापर्यंत त्यांनी 5 उपोषणं केलेले आहेत. 6वं उपोषण आणि त्याचाही 6वा दिवस <clears throat> आज पार पडलेला आहे. उद्या 7वा दिवस उजाडणार आहे आणि अजूनही तुम्ही त्याकडे तितक्या गांभीर्याने बघितलेलं नाही. एखाद्या व्यक्तीचा जीव चाललेला आहे आणि तरीसुद्धा तुम्ही जर या प्रश्नाकडे गांभीर्याने बघत नसाल तर हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि इतकी उपोषणं करून तो माणूस अक्षरशः मरायला टेकलेला आहे आणि मराठा समाजामध्ये त्यांची क्रेज ही देव माणूस याच्यापेक्षा कमी असलेली आपण बघितलेली नाही. छत्रपती शिवरायानंतर हा समाज जर कुणी एकत्र केलेला असेल तर तो मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे. आणि त्याच मनोज जरांगे पाटलांना तुम्ही 6-6 वेळेस उपोषण करण्यासाठी प्रवृत्त करत आहात. त्यांचा प्रश्न तुम्ही सोडत नाहीत, त्यांचे प्रश्न तुम्ही ऐकून घ्यायला तयार नाहीत, त्यांच्या मागण्यावरती तुम्ही गांभीर्याने विचार करायला तयार नाहीत, तुम्ही त्यांचा प्रश्न सोडवलेला नाही. तेव्हा या उपोषणांचा हिशोब होणार का? तर हो, 100% होणार. मनोज जरांगे पाटील यांनी शेकडो सभा आत्तापर्यंत घेतलेल्या आहेत. होय, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी 3-3, 4-4 सभा असतील, गावागावात सभा असतील, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन गावागावातसुद्धा त्यांनी अशा अनेक सभा घेतलेल्या आहेत. घोंगडी बैठक असतील, त्यानंतर शांतता मोर्चा असतील, इशारा सभा असेल, आंतरवाली सराटीमध्ये 1.5 कोटी मराठा समाजाची सभा असेल, अशा शेकडो सभा मनोज जरांगे पाटील यांनी आत्तापर्यंत घेतलेल्या आहेत आणि यासाठी त्यांनी फार <clears throat> मोठा प्रवास आणि धावपळ केलेली आहे. त्या सगळ्याचा हिशोब होणार का? तर होय, 100% होणार. दुसरं असं की मी आत्ता सांगितल्याप्रमाणे <clears throat> 14 October 2023 या दिवशी जेव्हा आंतरवाली सराटीमध्ये जी मोठी सभा आयोजित केलेली होती, त्यामध्ये मीडियाच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या रिपोर्टनुसार आपण जे ऐकलेलं होतं की त्या ठिकाणी जवळपास 1.5 कोटी मराठा समाज एकत्र आलेला होता आणि 1.5 कोटी मराठा समाज एकत्र येऊनही त्यांचे प्रश्न तुम्ही अजून सोडवलेले नाहीत. दुसरं असं की आत्तापर्यंत या देशात आणि कदाचित जगातही एवढा मोठा सपोर्ट अशा पद्धतीनं कुठल्याही एका व्यक्तीला मिळालेला नाही. तो इतिहास घडवण्याचं काम मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे आणि मनोज जरांगे पाटलांना अक्षरशः कोट्यावधी लोकांचा सपोर्ट आहे. त्यांना फक्त मराठ्यांचाच सपोर्ट आहे अशा पद्धतीनं नाही, मुस्लिम समाजही त्यांच्यासोबत आहे, वंचितचे लोकही त्यांच्यासोबत आहेत आणि गावखेड्यातील ओबीसी समाज, गोरगरीब ओबीसी समाजसुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आहे. असं असून सुद्धा तुम्ही मनोज जरांगे पाटील यांना अतिशय निग्लेक्ट करत आहात. त्यांना त्यांच्या तब्येतीची अतिशय खालावलेली परिस्थितीसुद्धा तुम्ही गांभीर्याने घेत नाहीत. या सर्वांचा हिशोब होणार का? तर हो, होणार. आणि कोट्यावधी समाज जी जनभावना होती, महाराष्ट्रातील जास्तीत जास्त लोक कुठले तर मराठा समाजाची लोक, आणि याच लोक आणि त्यांची भावना ही जनभावना होती, या जनभावनेला सुद्धा तुम्ही केराची टोपली दाखवलेली आहे. तेव्हा याचा हिशोब होणार का? तर हो, 100% होणार. याच्या पलीकडे अजून एक मुद्दा आहे. मी एक दोन मुद्दे अजून मांडणार आहे फक्त, त्यानंतर माझा स्टॉप करणार आहे. तसे मांडायला माझ्याकडे भरपूर मुद्दे आहेत, अजूनही शेकडो मुद्दे माझ्याकडे आहेत, मात्र त्यातील प्रमुख मुद्दे फक्त मी घेऊन आलेलो आहे. 2-3 मुद्दे मांडल्याच्या नंतर मी माझा व्हिडिओ थांबवणार आहे. त्यातला अजून एक मुद्दा होता तो म्हणजे हजारो पोलीस केसेस. <clears throat> होय, आत्तापर्यंत महाराष्ट्रात अशा पद्धतीनं अनेक आंदोलनं झाली, मात्र सगळ्याच आंदोलनावरती अशा पद्धतीने गुन्हे दाखल झाले का? तर त्याचं उत्तर नाही असं आहे. मात्र या आंदोलनामध्ये सगळ्यात जास्त गुन्हे दाखल झालेले आहेत आणि सरकारने वेळोवेळी असं सांगितलं होतं की आम्ही यातील बरेचसे गुन्हे मागे घेणार आहोत. खऱ्या अर्थाने जे गुन्हे जाळपोळीमध्ये नाहीत किंवा कुठेतरी छोटंसं काहीतरी आंदोलन केलं, कुठेतरी रस्त्यावरती उभे राहिले म्हणून जे गुन्हे दाखल केलेले होते ते गुन्हे मागे घेणार अशा पद्धतीनं सरकारने एकदा नव्हे, दोनदा नव्हे, 10 वेळेस आश्वासन दिलेलं आहे आणि तरीसुद्धा हे गुन्हे मागे घेतलेले नाहीत. ज्या गुन्ह्यांमध्ये मराठा समाजाची अनेक तरुण मुलं विनाकारण अडकलेली आहेत, त्यांचं आयुष्य या गुन्ह्यांमुळे बर्बाद होऊ शकतं, तरीसुद्धा त्याचा गांभीर्याने विचार सरकारने केलेला नाही आणि हजारो पोलीस केसेस या आंदोलकांवरती केलेल्या आहेत. याचा हिशोब होणार का? तर हो, 100% होणार. आणि जसं की हिंदी भाषेमध्ये बोललं जातं, हिसाब होगा और होगा तो बराबर होगा, त्या पद्धतीने मराठीतसुद्धा आपण असं म्हणू शकतो की हिशोब होणार आणि बरोबर होणार.
अशाच पद्धतीचा हिशोब लोकसभा 2024मध्ये झालेला होता. तुमच्या अनेक जागा पडलेल्या होत्या. ज्या पद्धतीनं तुम्ही सांगत होतात की आमचे 40 ते 42 जागा निवडून येतील, त्या तुमच्या 17-18च्या आसपास तुमच्या फक्त जागा आल्या. 30 जागा तुमच्या पडलेल्या होत्या आणि तरीसुद्धा तुम्ही अजूनही धडा घेतलेला नाही. मग आता तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय मराठा समाजासमोर नाही. तेव्हा हा हिशोब होणार का? तर हो, 100% होणार आणि तो हिशोब विधानसभा 2024मध्ये होणार निश्चितपणे. माझा अशा पद्धतीचं एक विश्लेषण मी करण्याचा प्रयत्न केला. माझा हा जर प्रयत्न आपल्याला खरोखर आवडलेला असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.